नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका अखंड महाराष्ट्र लाडका देव बकासूर तर गटपास झाला, तुम्हाला माहितीच गट क्रमांक एकमध्ये. तर आज बकासूरचाच भाव मित्रांनो वादळ आज नांदोशी मैदानामध्ये आज आपल्याला पैत्यान दिसला आणि गाडीला इतकं स्पीड लागलं आणि गाडी गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झाली. त्यांनी कोणत्या गटात गट क्रमांक बारामध्ये आज आपल्याला पैठण दिसला, ती म्हणजेच बकासूरचा भाऊ वादळ आणि त्याच्याबरोबर पैठण दिसला चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळतोय आता सध्या, ती म्हणजेच मानगरकरांचं वादळ. एक टॉपची जोडी आज आपल्याला पैठण दिसली, म्हणजे वादळ वादळचा साज आपल्याला मित्रांनो नांदोशी मैदानामध्ये पैठण दिसला गट क्रमांक बारामध्ये. अतिशय गाडीला सुंदर स्पीड लागलं, गाडीने खुल्लासा गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर आज वादळ गटपास झाला आहे मित्रांनो, बकासूर पण गटपास झाला आहे आणि गट क्रमांक म्हणजे दुसऱ्या मैदानामध्ये महाराज पण गटपास झाला आहे. की नाही मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका म्हणजेच महाराज पण मित्रांनो गटपास झालेला आहे. तिन्ही पण बकासूरच्या दावणीतले कोहिनूर हिरे तिन्ही पण आज सेमीसाठी पात्र झाल्यात. बकासूर गट क्रमांक एकमध्ये गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झाली, बकासूर आणि सरदार. आणि मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका तो म्हणजेच महाराज गट क्रमांक चारमध्ये गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झाली. ते दुसऱ्या मैदानामध्ये मित्रांनो की नाही मैदानामध्ये महाराज गटपास झालाय आणि दोन्ही पण नंदी बकासूर आणि महाराज आज मित्रांनो नांदोशी मैदानामध्ये गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झालेत. आज महाराज पण अतिशय सुंदर पाहिला आणि गाडीला काय स्पीड लागलेलं, टॉपचं स्पीड. आणि आज दोन्ही पण नंदी गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. महाराज पण अतिशय सुंदर पाहिला आणि महाराजचा पायरा तो म्हणजेच चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळतोय, ते म्हणजेच मानगरकरांचं वादळ होता, वादळ आणि वादळ एक टॉपची जोड आज आपल्याला पैठण दिसला आणि गाडीला टॉपचं स्पीड लागलं आणि गाडीने खुल्ला असा गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र झाली. आणि आज वादळ पण चांगला पाहिला आणि वादळाला पण खूप शुभेच्छा. आज नक्कीच वादळ पण फायनलसाठी राहील बरं का, कारण की टॉपचाच आज पैरा आज आपल्याला बघायला भेटला. वादळ वादळ तसाच मानगरकरांचं वादळ काय पळतंय तुम्हाला माहितीच, आता सध्या टॉपमध्ये पळतोय वादळ. आणि एक टॉप जोडी आज आपल्याला पैठण दिसली आणि गाडीला टॉपचं स्पीड लागून गाड्याच्या मैदान गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झाली. तर आजची व्हिडिओ एवढीच होती, तुम्हाला सांगायचं होतं की वादळ गटपास झालाय मित्रांनो. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.